आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत आणि युनायटेड किंग्डम नैसर्गिकरित्या भागीदार असून लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य या मूल्यांवरचा विश्वास हा या भागीदारीचा पाया असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध. MUMBAI मेट्रो तीनचा आचार्य अत्रे चौक ते कफ परेड दरम्यानचा अखेरचा टप्पा आज सकाळपासून प्रवाशांसाठी खुला. आणि खोकल्याच्या औषधामुळे बालकांचा मृत्यू झाल्याप्रकरणी संबंधित औषध उत्पादकाला अटक. भारत आणि युनायटेड किंग्डम नैसर्गिकरित्या भागीदार असून लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य या मूल्यांवरचा विश्वास हा या भागीदारीचा पाया असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. MUMBAI त आज युकेचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांच्याशी प्रतिनिधी मंडळ स्तरावर चर्चा झाल्यानंतर ते संयुक्तपणे पत्रकारांना संबोधित करत होते. ब्रिटनच्या प्रधानमंत्र्यांचा भारत दौरा हा या दोन्ही देशातल्या भागीदारीतल्या व्यापक दृष्टी आणि ऊर्जेचं प्रतीक असून ही भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा आधार बनेल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. संरक्षणविषयक सहकार्याचा उल्लेख त्यांनी यावेळी केला.
रक्षा सहयोग को एक कदम आगे बढ़ाते हुए हमने मिलिट्री ट्रेनिंग में सहयोग पर समझौता किया है. इसके तहत भारतीय वायुसेना के फ्लाइंग इंस्ट्रक्टर्स यूके की रॉयल एयरफोर्स में ट्रेनर्स के रूप में कार्य करेंगे. ये विशेष संयोग है कि जहां एक ओर देश की आर्थिक राजधानी MUMBAI में ये बैठक हो रही है, वहीं दूसरी ओर हमारे नौसैनिक जहाज कोंकण दो हज़ार पच्चीस जॉइंट एक्सरसाइज कर रहे हैं.
अलीकडेच भारत ब्रिटन दरम्यान झालेल्या मुक्त व्यापार करारामुळे दोन्ही देशांचा व्यापार वाढेल तसंच रोजगाराच्या संधी निर्माण होतील असं प्रधानमंत्री म्हणाले. स्टार्मर यांच्यासोबत इंडो पॅसिफिक क्षेत्रात शांतता प्रस्थापित करणं, युक्रेन रशिया आणि गाझा पट्टीतील संघर्ष थांबवण्याबाबत चर्चा झाल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. युक्रेन रशिया आणि गाझातील संघर्षावर शांततापूर्ण मार्गानं तोडगा काढावा यासाठी भारताचा पाठिंबा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीत संयुक्त आर्थिक आणि व्यापार समितीच्या पुनर्स्थापनेसाठी अटीशर्तीवर स्वाक्षरी झाल्याचं वाणिज्य आणि उद्योजकता मंत्री पियुष गोयल यांनी समाजमाध्यमावर सांगितलं. यामुळे भारत ब्रिटन मुक्त व्यापार कराराला चालना मिळेल असं ते म्हणाले. त्याआधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनचे प्रधानमंत्री कियर स्टार्मर यांचं आज MUMBAI त राजभवन इथं स्वागत केलं. प्रधानमंत्री मोदी आणि कियर स्टार्मर आज ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये सहभागी होतील आणि उपस्थितांना संबोधित करतील. फिनटेकच्या निमित्तानं आयोजित प्रदर्शनाला दोन्ही नेत्यांनी भेट दिली.
संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा इथं ऑस्ट्रेलियाचे उपप्रधानमंत्री आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्लेस यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. यात संरक्षण उद्योग, सायबर सुरक्षा, सागरी सुरक्षा आणि क्षेत्रीय आव्हानं या मुद्द्यांचा समावेश होता. ऑस्ट्रेलियानं सीमापार दहशतवादाच्या मुद्द्यावर भारताला दिलेल्या पाठिंब्याबद्दल राजनाथ सिंह यांनी समाजमाध्यमावर आभार मानले आहेत. राज्यातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांची प्रारूप मतदार यादी काल राज्य निवडणूक आयोगानं प्रसिद्ध केली. या यादीतील नावं Maha S E C V O L T E R list dot in या वेबसाईटवर मतदारांना शोधता येतील. तहसील, नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या कार्यालयातही ही यादी उपलब्ध आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा मतदार यादीत नाव असलेल्यांचा समावेश या यादीत करण्यात आला आहे. राज्यातल्या पूरग्रस्तांना मदत म्हणून एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्याचं आवाहन राज्य सरकारनं सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केलं आहे. त्यासाठीचं संमतीपत्रक कार्यालयात उपलब्ध करून देण्याचे आदेश सरकारनं काल जारी केले. राज्य सरकारच्या सेवेतले सर्व अधिकारी कर्मचारी, विविध स्थानिक स्वराज्य संस्था, सार्वजनिक उपक्रम महामंडळातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनाही त्यांचं एक दिवसाचं वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करता येईल. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधातल्या उमेदवाराला लक्ष्य बनवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करू नये असे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. आदर्श आचारसंहितेत या निर्देशांचा समावेश केला आहे. समाजमाध्यमावर चुकीची, बनावट आणि दिशाभूल करणारी माहिती कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं देण्यावर बंदी घातली आहे. प्रचारातल्या चित्र, चित्रफीत अथवा ध्वनिफितीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केल्यास तसं लेबल त्यावर लावणं आवश्यक आहे. समाजमाध्यमावर सक्रिय असणाऱ्यांमुळे निवडणुकीचं वातावरण बिघडू नये याकरता कडक नजर ठेवण्यात येईल असं आयोगानं स्पष्ट केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI मेट्रो तीनचा आचार्य अत्रे चौक ते कफ परेड दरम्यानचा अखेरचा टप्पा आज सकाळपासून प्रवाशांसाठी खुला झाला आहे. आज सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी जाणारी आणि येणारी पहिली मेट्रो आरे आणि कफ परेड अशा दोन्ही स्थानकातून रवाना झाली, तर रात्री साडेदहा वाजता शेवटची मेट्रो असेल. यामुळे मंत्रालय, विधानभवन, कफ परेड यासारख्या भागात थेट मेट्रोनं जाण्याची सुविधा उपलब्ध झाल्यानं काही ठिकाणी सकाळी नागरिकांनी प्रवासासाठी गर्दी केली होती. सीएसएमटी स्थानकालगतच्या सबवेमधून थेट मेट्रोच्या स्थानकात प्रवेश करण्याची सोय यात उपलब्ध आहे. या मेट्रोच्या माध्यमातून प्रवासाचा वेळ वाचणार असून लोकल सुविधा उपलब्ध नसलेली काही ठिकाणं मेट्रोनं जोडली जाणार असल्यानं प्रवाशांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं.
खोकल्याच्या औषधामुळे बालकांचा मृत्यू झाल्याप्रकरणी संबंधित औषध उत्पादकाला अटक केली आहे. मध्य प्रदेश पोलिसांच्या विशेष तपास पथकानं तामिळनाडूत कांचीपुरम इथं आज सकाळी ही कारवाई केली. या औषधाच्या सेवनामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थानात अनेक बालकांचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. तपास अधिकाऱ्यांनी श्रीशन फार्मा या औषध कंपनीच्या कारखान्यावर छापे टाकून काही नमुने आणि कागदपत्र ताब्यात घेतली असून कारखाना सील केला आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना येत्या दिवाळीसाठी बावीस हजार रुपये इतकं सानुग्रह अनुदान मंजूर झालं आहे. हे अनुदान तातडीनं कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी दिले आहेत. नवी MUMBAI महापालिकेत चार सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर आज नियुक्तीपत्र देण्यात आलं. यात गट क मध्ये रोखपाल पदावर एक तर गट ड मध्ये तीन उमेदवारांची सफाई कर्मचारी पदावर नियुक्ती झाली आहे. पुण्यात कोंढवा परिसरात दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांनी संयुक्तरित्या एकोणीस ठिकाणांवर छापे टाकले. या प्रकरणी पंचवीस जणांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांचा दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याचा संशय आहे. हिंगोली जिल्ह्यात वसमत कुरुंदा मार्गावर उघडी नदीजवळ काल रात्री टिप्पर आणि दुचाकीची टक्कर होऊन दोघे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान या दोघांचा मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस तिथे दाखल झाले आणि जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. पुढे त्यांना नांदेडच्या रुग्णालयात पाठवलं होतं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे. विशाखापट्टणम इथं होणाऱ्या या सामन्याला पावसामुळे उशीर झाला आहे. आता नाणेफेक सव्वा तीन वाजता होईल आणि सामना पावणे चार वाजता सुरू होईल. पण या सामन्यातल्या षटकांची संख्या कमी करण्यात आलेली नाही. या स्पर्धेत सलग दोन सामने भारतानं जिंकले आहेत. फिनलँडमधल्या अस्पू इथं सुरू असलेल्या आर्क्टिक खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुषांच्या एकेरी गटात भारताच्या थरुण मन्नेपल्ली यानं फ्रान्सच्या टोमा ज्युनियर पोपो याचा पराभव करून उपउपांत्य फेरीत प्रवेश केला. याआधी भारताच्या लक्ष्य सेनला जपानच्या कोडाई नाराओकाकडून पराभव पत्करावा लागला. किदंबी श्रीकांतनं डेन्मार्कच्या रासमस जेमकेला वॉक ओव्हर दिला. किरण जॉर्जला दुखापतीमुळे सामना सोडावा लागला, तर शंकर सुब्रमण्यम आणि आयुष शेट्टी पराभूत झाले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि युनायटेड किंग्डम नैसर्गिकरित्या भागीदार असून लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य या मूल्यांवरचा विश्वास हा या भागीदारीचा पाया असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राज्यातल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध. MUMBAI मेट्रो तीनचा आचार्य अत्रे चौक ते कफ परेड दरम्यानचा अखेरचा टप्पा आज सकाळपासून प्रवाशांसाठी खुला. आणि खोकल्याच्या औषधामुळे बालकांचा मृत्यू झाल्याप्रकरणी संबंधित औषध उत्पादकाला अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.